बाबा नमस्कार, काय नाव तुमचं,
नमस्कार. वसंत गेनभाऊ करडे, आमलेश्वरमध्ये.
कुठे राहता? आता हा जो रस्ता आहे या रस्त्याला काय नाव आहे?
हो, आमलेश्वर भलेवाडी.
मग रस्ता पुढे डांबरीकरण, मागे कॉन्क्रिटीकरण, मध्ये साडेतीनशे मीटरचं काम थांबलंय, काय नक्की अडचण काय?
हो हो हो. अडचण काहीच नाही, आमचा अतिक्रम होता, आम्ही काढले. मग आता त्यांच्या काय अडचणी तुम्ही त्यांना विचारू शकता ना.
तुमचं अतिक्रमण नाही तर प्रत्येक जण काय म्हणतो की आमचं अतिक्रमण नाही, ज्याचं असेल त्याचं काढा, किंवा असेल तर आम्ही काढून घेतो, आमची काय हरकत नाही.
नाही, बिलकुलही नाही, काढले आम्ही. हा हा हो हा
पुढाकार कोणी घेत नाही.
बरोबर.
जर उद्या सरकारी मोजणी आली आणि तुमचं अजून अतिक्रमण निघालं तर तुमची भूमिका काय?
हो हो, तर आम्ही आम्ही काढू शकतो.
काढून द्यायला तयार आहे, रस्ता झाला पाहिजे.
हो हो हो
आज लोकांनी आंदोलन केलं, इथं रस्ता खोदलेला आहे, चूक का बरोबर?
हो. तो रस्ता खोदलाय म्हणजे ते आदिवासी लोकांनी येऊन रस्ता बंद करतात. तसा काय आम्ही आमच्या आमलेश्वरात ग्रामस्थांनी रस्ता खोदलेला नाही.
त्यांची मागणी अशी आहे की रस्त्याचा प्रश्न सुटत नाही, वारंवार आम्ही न्याय मागतो, आम्हाला न्याय मिळत नाही, आम्हाला न्याय मिळायला पाहिजे.
हा, आता ते विषय कसा आहे तुम्हाला सांगायचं म्हणजे, आता पंचायत समितीने या रस्त्याचं हे घ्यायला पाहिजे ना. आता त्यावेळेला आहे ना, त्या जिल्हा हा जिल्हा परिषद घ्यायला पाहिजे.
जिल्हा परिषदेचा रस्ता आहे,
त्यावेळेला सगळं काय झालं होतं, म्हणजे रस्ता करू करू परत ते रात गई तो बात गई.
रस्ता झाला पाहिजे. तुम्ही पण सहमत आहात?
हो, झाला पाहिजे रस्ता तर.
अतिक्रमण असेल, सरकारने मोजणी केली, निघाले तर काढून द्यायला तयार आहे.
हा हो हो, विषयच नाही.